महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री समीर बनकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, म्हसळा तालुका अध्यक्ष. महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बबन मनवे, माजी कृषी सभापती, रायगड जिल्हा परिषद.
नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिन्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. जिल्ह्याची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट करण्याचा प्रयत्न, संजय राठोड यांचं वक्तव्य. बालगंधर्व नाट्यगृहात नाटकांसाठीच जागा नाही, प्रशांत दामलेंचं विधान. येरवडा येथील फौजदारी न्यायालय इमारतीचा कोनशिला समारंभ संपन्न. आणि गोसेखुर्दच्या डाव्या कालव्याचा उपकालवा फुटल्यानं शेतातील पिकं पाण्याखाली. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. यवतमाळ जिल्ह्यातील 9 ST डेपोला प्रत्येकी 10 याप्रमाणे एकूण 90 नवीन ST buses उपलब्ध होत आहेत. त्यापैकी यवतमाळ आणि उमरखेड या डेपोला प्रत्येकी 5 बसेस प्राप्त झाल्या आहेत. पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते यवतमाळ बस स्थानकावर या बसेसचे लोकार्पण करण्यात आले. जिल्ह्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट करण्यावर आपला भर असल्याचं यावेळी पालकमंत्र्यांनी म्हटले. यवतमाळ जिल्ह्याला नवीन बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी पालकमंत्री तथा मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी परिवहन मंत्र्यांकडे केली होती. आता उर्वरित बसेस लवकरच प्राप्त होणार असल्याचे यावेळी पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले. बालगंधर्व नाट्यगृहात रंगयात्रा ॲपवर अखिल भारतीय नाट्यगृह परिषदेने आंदोलन केले. यावेळी प्रशांत दामले म्हणाले, साधारणपणे बालगंधर्व, यशवंतराव चव्हाण आणि अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात नाटकाचे प्रयोग होतात. या नाट्यगृहामध्ये नाटक होणं अपेक्षित असतं, पण 30 ते 35% ही नाट्यगृहे इतर पार्ट्यांसाठी आरक्षित असतात. त्यामुळे इतर नाटकांना नाटकासाठी जागा भेटत नाही. ही तिन्ही नाट्यगृहे उत्तम राखण्यासाठी मी पुणे महापालिकेचे अभिनंदन करतो. यापुढे दामले म्हणतात, पुणे महापालिकेने रंगयात्रा हे ॲप आणलं होतं, तर आरक्षणाचं हे ॲप असल्यामुळे जर कोणी रविवारी सर्व सत्र बुक केले तर कलाकारांनी जायचं कुठे, हा माझा प्रश्न आहे. याबाबत महापालिकेने विचार केला पाहिजे व त्यावर तोडगा काढला पाहिजे. नाट्यगृह हे नाटकांसाठी आहे, लोककलेसाठी आहे, त्यामुळे नाट्यगृह हे फक्त याच कारणासाठी वापरावीत. आजही अनेक नाट्यगृहात नाटकाशी संबंधित नसलेले कार्यक्रम होतात, ते होऊ नये असंही त्यांनी यावेळी सांगितलंय.
पुणे महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या 14 नाट्यगृहांपैकी बालगंधर्व रंगमंदिर, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आणि अण्णाभाऊ साठे या तीन ठिकाणी मुख्यत्वे नाटकाचे प्रयोग होतात.
या नाटकाचे ही तीन नाट्यगृह आहे, हे त्या नाट्यगृहात नाटक होणं अपेक्षित आहे म्हणून त्याला आपण नाट्यगृह असं म्हणतो. पण तुम्ही आजही बघितलं तर साधारण 30 ते 35% आरक्षण जे असतं ते प्रायव्हेट पार्टीजलाच असतं. त्यामुळे मराठी नाटकं आज 60-70 मराठी नाटकं आहेत रंगभूमीवर आणि सर्वच नाटकांना या तीन ठिकाणी त्यांना प्रयोग करण्याची इच्छा असते. पुणे महानगरपालिका त्यांच्या त्यांच्या वतीने किंवा त्यांच्या प्रयत्नातून ही तिन्ही नाट्यगृह उत्तम राखण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांचे प्रथम मी अभिनंदन करतो. पण आता हे रंगयात्रा हे जे काही त्यांनी ॲप आणलेलं आहे, हे ॲप आहे ते नाट्यगृहांच्या आरक्षणासाठीचं ॲप आहे. नाट्यगृह आपण सत्र असतं, 12:30, 5:30, 9:30 हे सत्र आहे. या सत्रांच्या आरक्षणासाठी असलेलं ॲप आहे आणि हे ॲप ओपन टू ऑल आहे. आज समजा असं म्हटलं की एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसे असतील आणि त्यांनी सगळ्या रविवारच्या सर्व रविवार त्यांनी बुक करून टाकले तर आम्ही नाटकवाल्यांनी जायचं कुठे, हा एक महत्त्वाचा.
येरवडा येथील फौजदारी न्यायालय इमारतीचा कोनशिला समारंभ संपन्न झालाय. या कार्यक्रमास केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे, न्यायमूर्ती संदीप मारणे, पुणे वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत झंजाड आदी मान्यवर उपस्थित होते. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द प्रकल्पाच्या डाव्या कालव्यातून उन्हाळी भात पिकासह अन्य पिकांसाठी पाणी सोडण्यात येत आहे. ओपारा ते भागडी पुच्छ वितरिकेतून सोडण्यात आलेल्या पाण्याचा प्रचंड प्रवाह असल्यानं या उपकालव्यावर ठिकठिकाणी भगदाड पडलेत, तर काही ठिकाणी उपकालवा फुटल्यानं पाणी लगतच्या शेतांमध्ये शिरलंय. यामुळे शेतातील चना, वटाणा यासह अन्य पिकं पाण्याखाली गेलीत. आता ही पिकं पाण्याखाली आल्यानं सडण्याच्या मार्गावर आहेत. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे उपकालवा फुटल्यानं शेतकऱ्यांवर ही परिस्थिती ओढावल्याचा रोष आता शेतकऱ्यांनी व्यक्त केला असून कामाची चौकशी करावी आणि शेतकऱ्यांना आर्थिक मोबदला द्यावा अशी मागणी करण्यात येत आहे.
आमच्या सरांडी बुजुर्गला गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या उपकालवे आणि मुख्य कालवा आलेला आहे. हल्ली आपण 0 मीटर गेटपासून ओपाराकडे जाणाऱ्या मायनरवर उभे आहोत. हाच कालवा नाही तर जागोजागी याच्या उपलघु कालवे अपुऱ्या आणि निकृष्ट बांधकामामुळे फुटून शेतमालात पाणी गेलेलं आहे. त्यात शेतकऱ्यांचं चना, वाटाणा व इतर धान्यात पाणी शिरून मोठे नुकसान झालेले आहे. हल्ली कालवे एवढे निकृष्ट आहेत की आलेल्या प्रवाहाच्या माराने सर्व कालवे जागोजागी फुटून शेतशिवारात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. ही उन्हाळ्यातच नाही तर पावसाळ्यातसुद्धा मागील 5 वर्षापासून ही परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांचे मोठं नुकसान होत आहे. तरी या बांधकामाची योग्य चौकशी व्हावी आणि शेतकऱ्यांना शेताच्या झालेले नुकसान याची भरपाई मिळावी.
जालन्यात 20 ते 26 मार्च या कालावधीत दिगंबर जैन समाजाच्या पंचकल्याण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाच्या तयारीचा आमदार अर्जुन खोतकर यांनी आढावा घेतलाय. खोतकर यांच्या उपस्थितीत या महोत्सवाच्या नियोजनाची बैठक पार पडली आहे. या बैठकीत आमदार खोतकर यांनी जिल्हा प्रशासनाला पंचकल्याण महोत्सवाच्या अनुषंगानं योग्य ते नियोजन करण्याच्या सूचना केल्यात. महोत्सवाला येणाऱ्या भाविकांची सुरक्षा, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, परिसराची स्वच्छता या गोष्टींचे योग्य ते नियोजन करण्याच्या सूचना खोतकर यांनी यावेळी बैठकीत जिल्हा प्रशासनाला केल्यात. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या आष्टीतील पिंपरी घुमरी येथे अनैतिक संबंधातून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी मुख्य संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील विकास बनसोडे हा तरुण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता. अनैतिक संबंधातून या तरुणाची मालकाकडूनच हत्या करण्यात आली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी भाऊसाहेब क्षीरसागरला आष्टी पोलिसांनी ताब्यात घेतले. क्षीरसागर यांच्या मुलीसोबत विकासचे प्रेम प्रकरण होते. घराच्या मागील शेतात आपल्या मुलीबरोबर विकास दिसल्यानं भाऊसाहेब क्षीरसागर संतप्त झाले होते. त्यांनी विकासला एका खोलीमध्ये डांबून ठेवत 2 दिवस बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये गंभीर जखमी झालेल्या विकासचा जागीच मृत्यू झालाय.
माझा भाऊ इकडे कामाला होता, घुमरी पिपरीला कामाला होता.
कुठं?
बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आणि आष्टी तालुका.
आष्टी तालुक्यात.
<clears throat> आणि त्यांनी 2 दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा, लवकर या, नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू, अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला. मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा पोलीस स्टेशन इथे आलो आणि इथं <clears throat> कडा आरोग्य केंद्रामध्ये आलो. तिथं आम्हाला मृतदेह आढळला डायरेक्ट.
काय मारहाण केलेली का मग?
मारहाण केलेली आहे, बांधून मारलेले आहे आणि अंगावर चट्टे पण आहे, दांड्यानी मारलेले आहे <clears throat> आणि खूप वर आहेत, पाठीवर, हातावर, अंगावर खूप वर आहे आणि चांगलं.
वळ आहेत का?
रायगड जिल्ह्यातील पुणे दिघी महामार्गावर चांदोरे गावाजवळ आज दुपारी 2 वाजता एका कारनं अचानक पेट घेतलाय. या आगीत कार जळून खाक झाली आहे. वाढत्या उष्णतेमुळे आणि शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याची प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नसल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. महामार्गावर ही घटना घडल्यानं काही वेळ या रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्यात. महसूलसह सर्व विभागांमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे, त्यामुळे यंत्रणेवर देखील कामाचा ताण आहे. असे असले तरी जिल्ह्यातील सर्व विभागांच्या सहकार्यामुळे येथे चांगले काम करता आले, असे प्रतिपादन मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केलं. बचत भवन येथे मावळते जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निरोप व नवनियुक्त जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या स्वागताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माझ्या आतापर्यंतच्या सर्व कारकिर्दीत यवतमाळ जिल्ह्यात सर्वात जास्त कामं केल्याचं समाधान आहे, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्यात. सोबत काम केलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचे त्यांनी आभार मानलेत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊयात. तोपर्यंत पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात बांधकाम राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आलाय. जालन्याच्या गोर बंजारा समाजाकडून नाईक यांची राज्यमंत्रीपदी निवड झाल्याबाबत नागरी सत्कार करण्यात आलाय. इंद्रनील नाईक हे आज जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांचा माणेगाव येथील लालदेव फाटा येथे गोर बंजारा समाजाकडून नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी होळी व धुलीवडीचे औचित्य बंजारा समाज बांधवांनी फुलांची होळी खेळून होळी सण साजरा केलाय. यावेळी आमदार राजेश राठोड, माजी आमदार कैलास गोरंट्याल हे देखील उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील संगम माहुली येथील काशी विश्वेश्वर मंदिर परिसरात प्री वेडिंग, मॅटर्निटी मॉडेलिंग आणि चित्रपट चित्रीकरणावर बंदी घालण्यात आली आहे. यामुळे मंदिराचे पावित्र्य राखले जाऊ शकते असे मत नागरिकांनी व्यक्त केले. विश्वेश्वर देवस्थान ट्रस्टच्या चीफ ट्रस्टी श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी यांनी हा निर्णय घेतला असून आदेश न पाळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट केलंय. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news uncut.
महिला व बालविकास मंत्री रायगडच्या रणरागिणी श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री समीर बनकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, म्हसळा तालुकाध्यक्ष. महिला व बालविकास मंत्री रायगडच्या रणरागिणी श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बबन मनवे, माजी कृषी सभापती, रायगड जिल्हा परिषद.